चालतो. अं, सर, एकीकडे आरक्षणाचा प्रश्न तुम्ही सोडवलेला आहे, तर दुसऱ्या बाजूला छगन भुजबळ हे राज्यभर ओबीसी महाएल्गार मेळावे घेत आहेत. आज बीडला सुद्धा एल्गार मेळावा आहे, त्यामुळे त्यांची वेगवेगळी वक्तव्य येत आहेत. वातावरण सध्या तापलेलं आहे.
नाही, त्याच्यावर मी काय भाष्य करणार नाही, कारण चार पाच मला वाटतं पिटिशन दाखल झाले मुंबई उच्च न्यायालयामध्ये. त्याच्यामुळे त्या न्याय प्रक्रियेमध्ये न्यायालयामध्ये प्रक्रिया सुरू असताना त्याच्यावर वक्तव्य करणं उचित नाही.
पण एकीकडे तुम्ही म्हणताय की आरक्षणाला ओबीसीच्या धक्का लागलेला नाही, मराठाला समाजाला धक्का न लागता आरक्षण दिलेलं आहे.
सर, एक
त्यांचं म्हणणं आहे की आमचं आरक्षण गेलं.
पण त्याच्यावर भाष्य करण्यापेक्षा आता त्यांनी जे काही मान्य उच्च न्यायालयामध्ये काही लोकांनी दावे दाखल केलेले आहेत त्याच्यामध्ये अतिशय भूमिका सरकारची त्या निमित्तानं किंवा जी काही भूमिका मांडली जाणार आहे. आणि पहिल्या दिवसापासून म्हणजे हे आरक्षणाचा किंवा हा तुमचा जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या पूर्वी सुद्धा सरकारचीच भूमिका होती की कोणत्याही परिस्थितीमध्ये ओबीसीच्या आरक्षणात धक्का लागणार नाही. त्यावेळी तीच भूमिका होती आणि सरकारची आज तीच भूमिका आहे. मला वाटतं न्यायालय प्रक्रियेमध्ये त्याच्यापेक्षा जास्त भाष्य करणं बरोबर नाही, कारण मग काय की वेगवेगळे संदर्भ पुन्हा वेगवेगळ्या माध्यमातून येणारे वक्तव्य न्यायालयामध्ये सादर होतात आणि त्याचा परिणाम त्या एकूण त्या दाव्यांवर होतो.
असं आहे की म- मंत्री एखाद्या मंत्र्याने अशा प्रकारच्या आंदोलनामध्ये सहभागी होऊ नये अशा प्रकारचा सूर येतोय, त्याबद्दल एक तुमचे सहकारी मंत्री म्हणून तुमची काय अपेक्षा आहे आणि तुम्ही काय सल्ला द्याल?
ते ज्येष्ठ नेते आहेत, त्यांना मी काय सल्ला द्यावा?
लोकांचं म्हणणं आहे की त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा.
शिवाजीराव.
एक एक सत्तावीस प्रमाणपत्रे मिळालेले आहेत हैदराबाद गॅझेटियरच्या आधारावर आणि सगळे सांगितलं तर सरसकट मिळणार आहे. ही दिशाभूल आहे असं आता.
नाही, मला वाटतं म्हणून म्हटलं की त्याच्यावर भाष्य करण्यापेक्षा जी काही भूमिका मांडायची आहे किंवा त्या बाबतीमध्ये कार्यवाही सुरू आहे तर न्यायालयात मांडू, परंतु त्या एकूण प्रक्रियेबद्दल जी गाव पातळीवर समिती स्थापन करून त्याला जे गती द्यायला पाहिजे तर ती आपण देण्याच्या संदर्भात आता प्रयत्न करतोय की ज्यामुळे जी काही आपण निर्णय केलेला आहे त्याच्याबद्दल गॅजेटच्या संदर्भात तर जी कार्यवाही आपल्याला लवकर पूर्ण करता येईल.
अ, कर्डिले निधन झालंय, आपल्या मतदारसंघातील आहे, कधी पटलं न पटलं ह्या सगळ्या गोष्टी राजकारणात घडल्या, पण ते आज यापुढे नसणार
कर्डिले यांचं निधन
कालच कालच तुमची आणि त्यांची भेट झाली.
आहेत.
खरं शिवाजीरावच्या निधनानं खरं मला अतिशय अतिशय धक्का बसला. सकाळी मला ज्यावेळी फोन आला त्यावेळी ते दीपक साईदीप हॉस्पिटलमध्ये त्यांना नेलं होतं आणि तिथे डॉक्टर्स प्रयत्न होते, परंतु नंतर मला सांगण्यात आलं की त्याच्यात त्यांचं हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झालं. कालच पंडित प्र प्रदीप मिश्राजींच्या महाशिवपुराणाच्या कथेनिमित्तानं ते घरी आले होते. आम्ही बरोबर दुपारी भोजन घेतलं. म्हणजे मला कल्पना सुद्धा करवत नाही की आम्ही काल भेटलेलो आहोत आणि त्या पद्धतीने अशा पद्धतीने एकदम अचानक ते निघून जातील. मध्यंतरी त्यांचे खरं दोन ऑपरेशन झाले होते ते मणक्याचे आणि त्यातून त्यांना त्रास होत होता, परंतु शिवाजीराव हा ते निर्ढावलेला एक नेता होता, म्हणजे कार्यकुशल, सक्षम, लोकांच्या प्रती समर्पित अशा प्रकारचं त्यांची आयुष्यभर त्यांची वाटचाल राहिली. मी त्यांना किती जवळजवळ पंचवीस वर्ष ओळखतो. कधी आमचे मतभेद झाले तरी मी बरोबर राहिलो, परंतु कटुता कधी आली नाही. आज जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष म्हणून त्यांनी अतिशय उत्तम काम केलं. जे निर्णय सरकारला विपरीत नव्हते शेतकऱ्याच्या प्रती, ते आपल्या अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती बँकेने घेतले आणि एक लाख लोकाभिमुख त्या बँकेचं स्वरूप त्यांच्या काळामध्ये त्यांनी आणण्याचा प्रयत्न केला. माझा अतिशय म्हणजे राजकीय मतभेद सोडून देऊ, ते तर नव्हतेच आमच्या कधी, तात्पुरते असायचे, परंतु माहिती एक जवळचा स्नेही मित्र सहकारी गेल्याचं दुःख निश्चितपणे आज माझ्या माझ्या मनात आहे. त्यांच्या दुःखद निधनानं त्या कुटुंबियांचंही कुटुंबियाने कुटुंबियावर दुःखाचं आज त्या ठिकाणी त्यांचं संकट आलेलं आहे. तर त्यातून सावरण्यासाठी परमेश्वराने त्यांना शक्ती द्यावी आणि शिवाजीरावांना मी भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो.